का रे ओ श्याम्या, आज शाळेमध्ये काऊन नाही आलता रे? मी तर तुझी वाट पाहिली 10 वाजेपर्यंत, सगळे पोर आले होते, पण तू काही आलाच नाही. हा, हजेरी घेताना तुझ्यावाला नाव बी आलं, पण तू काही आवाज दिलाच नाही हा.
अहो सर, मी अभ्यासामध्ये व्यस्त होतो सर घरी.
काय बी फोक्या सोडू नको. आजपर्यंत तू कधी अभ्यास केला नाही ना, आता कुठे अभ्यासामध्ये व्यस्त होता तू? हा, खरं खरं सांग, कुठे होता तू?
अहो, ते घरी मामाची पोरगी आली होती ना, तिच्याबरोबर मी अभ्यास करत होतो. पण आता मला सर्व काही येते बरं. तुम्ही काही विचारू शकता मला, असं काही नाही आहे, सर्व काही येते मला हां.
एवढा कॉन्फिडन्स लागे तुले, एवढा कॉन्फिडन्स? हा, मग सांग बरं आता, एका टोपल्यामध्ये 10 आंबे होते, तर 10 आंब्यामधून 8 आंबे खराब झाले. सांग मग आता, त्या टोपल्यामध्ये किती आंबे होते?
एका टोपल्यामध्ये 10 आंबे, तिच्यातून 8 खराब झाले, तरी सर तिच्यामध्ये 10च आंबे राहिले ना. हो, आलं उत्तर बरोबर, 10च आंबे राहिले ना.
ते कसं काय रे गबाळ तोंडाच्या? हा, तुला उत्तर देता येत नाही अजून. बरोबर सांग जरा काय तर. स्पष्टपणे प्रश्न केला तर स्पष्टपणे उत्तर पण दे हा.
अरे सर, टोपल्यातले आंबे खराब झाले तर त्याच्यावाले काही नाव थोडी चाललं जाऊन राहिलं आहे. नाव तर तेच आहे ना द्यायचं. टोपल्यामध्ये 10 आंबे होते, ते खराब असो का चांगले असो, ते तर आंबेच आहे ना. हा, बरोबर आहे ना?
बरं बरं, उद्या शाळेमध्ये येतो बरं, नाही तर मग मकर संक्रांती आहे तर नुसता पतंग उडवत बसशील ना, समजलं ना? ठीक आहे मग.
हो सर, मी तर रोजच शाळेमध्ये येतो ना हो, पण तुम्हाला मग कदरच नाही ना. किती काही केलं तरी तुम्ही माझं नावच नाही घेसान. तुम्ही फक्त त्या हिचंच नाव घेणार आहे. तुम्ही फक्त त्या पिंकीचंच नाव घेत जा. आम्ही ना पोराने किती केलं तरी काही हे नाही आहे, तुम्ही फक्त पोरीचंच नाव घेत जा फक्त सर.
बस झालं, मला नको शिकाडत जाऊ तू. तू तुझं तुझं काम कर. चाल, मी चाललो शाळेमध्ये, वर्गामध्ये गेलो सटकन फटकन. हा, ठीक आहे.